नमस्कार मित्रांनो, मी एक मोठ्या धक्कादायक बातमीचे स्पष्टीकरण करतो. चला तर स्पष्टीकरण करूया. शिक्षण क्षेत्रातील विद्यार्थी व पालकांसाठी धक्कादायक बातमी, संपूर्ण महाराष्ट्र हादरला. या संदर्भामध्ये बातमीचे स्पष्टीकरण करणार आहे. बातमीचे शीर्षक आहे, महाराष्ट्र राज्य शिक्षण क्षेत्रातील सर्वात मोठी धक्कादायक महत्वपूर्ण बातमी वजा आत्ताचे मोठे अपडेट जाणून घ्या, सविस्तर माहिती. तर माहिती जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, आपल्या या व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. विद्यार्थी आणि पालक यांच्यासाठी या व्हिडिओतून सावधगिरीचा इशारा या व्हिडिओ मार्फत देण्यात येत आहे. विद्यार्थ्यांसाठी आणि पालकांसाठी त्याचप्रमाणे शिक्षण क्षेत्रातील सर्व अंगणवाडी ते इयत्ता आठवीच्या विद्यार्थी यांना महत्वपूर्ण सावधगिरीचा इशारा म्हणून हा व्हिडिओ व्हायरल करत आहे. अतिशय धक्कादायक महाराष्ट्रात घडलेली सत्य घटना. या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरला. या संदर्भात धक्कादायक बातमीचे स्पष्टीकरण आपण या व्हिडिओतून करणार आहोत. त्या अगोदर जर आपण Active Education युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही संपूर्ण बातमी अतिशय धोकादायक असून आपल्या मित्रांना सावधगिरीचा इशारा म्हणून पालक आणि विद्यार्थी यांना हा व्हिडिओ यांनी हा व्हिडिओ लाईक करून आवश्यक शेअर करा. चला तर पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. महाराष्ट्र राज्यातून अत्यंत धक्कादायक बातमी. शालेय पोषण आहारामध्ये उंदराची विष्ठा व अळ्या आढळून आल्या आहेत. विद्यार्थी पालकांनी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा, अत्यंत महत्त्वाचा आहे. पुण्यात लहान मुलांचा दिला जाणारा शालेय पोषण आहारामध्ये उंदराची विष्ठा व अळ्या आढळल्याचा प्रकार आढळून आला. पुण्यातील जनता वसाहतीमध्ये ही एक अंगणवाडी आहे. या अंगणवाडीमध्ये हा प्रकार घडला आहे. तुम्ही सध्या पाहत असताना व्हायरल व्हिडिओमध्ये देखील भरपूर काही ठिकाणी जे आपण बाहेरचे पदार्थ खातो त्या बाहेरच्या खाणाऱ्या पदार्थामध्ये कुठे बोट निघते, कुठे अळ्या निघतात, कुठे झुरळे निघतात, कुठे पाल व कुठे साप शालेय पोषण आहारात पडलेले दिसून येतात, कुठे प्लास्टिक निघते. पालकांनो, आपल्या मुलांना शक्यतो बाहेरचे पदार्थ खाण्यास देऊ नका.
म्हणूनच बाहेरचे जे काय पदार्थ खातात ते व्यवस्थित पाहून खा. आईस्क्रीम असेल, त्यानंतर चायनीज भेळ असेल, पॉपकॉर्न असतील, त्यानंतर तुमचे पाच रुपयेवाले वेफर्स असतील. शासनाच्या शालेय पोषण आहारामध्ये देखील उंदराची विष्ठा आणि अळ्या निघलेल्या आहेत. यामुळे या लहान मुलांना किंवा त्या लहान मुलांच्या आरोग्यावर ज्यांनी हा शालेय पोषण आहार ज्या अंगणवाडी दिला त्यांच्यावर किती मोठा परिणाम होऊ शकतो आणि झाला असेल याचा आपण विचार करू शकता. याचा तुम्ही विचार करून तुमच्या अंगावरही सुद्धा काटा येऊ शकतो. यामुळे पालकांनी आता संताप व्यक्त केला आहे. तुमचे जरी मूल शाळेत किंवा अंगणवाडीमध्ये जात असतील तर तुम्ही नक्कीच शहानिशा या गोष्टीची करायला हवी आणि व्हिडिओला जास्त शेअर करा. एका शेअरमुळे भरपूर लोकांना माहिती मिळेल आणि सरकार पर्यंत देखील हा व्हिडिओ गेला पाहिजे ह्या उद्देशाने आपण हा व्हिडिओ व्हायरल करत आहोत. हा सर्व प्रकार राष्ट्रवादी काँग्रेस रिक्षा संघटनेचे अध्यक्ष संदीप काळे यांनी उघडकीस आणलेला आहे. सदर लहान मुलांच्या जीवाशी खेळत असलेला आरोप त्यांनी केला आहे. याबाबतचा फोटो देखील व्हायरल झाला आहे. अशा प्रकारच्या अनेक धक्कादायक बातम्या घडत असतात. लहान मुलांच्या शालेय पोषण आहारामध्ये उंदराची विष्ठा आणि अळ्या आहेत, तर जर शालेय पोषण आहार त्यांनी खाल्ला तर त्यांच्या आरोग्यावर काही परिणाम होऊ शकतात, हे तुम्हालाही सुद्धा चांगले माहित आहे. ते विद्यार्थी मित्रांना, पालकांनो, आपल्याला काय वाटते याबाबत कॉमेंट मध्ये नक्की कॉमेंट करा. परंतु भेटूया अशाच एका नवीन अपडेट सोबत. तोपर्यंत आपल्या लहान मुलाची अवश्य काळजी घेत चला. तुम्ही अवश्य घ्या, खबरदारी घ्या. मित्रांनो, परत भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये नवनवीन अपडेटसह. तोपर्यंत आपल्या लहान मुलाची शालेय पोषण आहाराबाबत नक्कीच काळजी घ्या आणि दररोज शाळेतील मुलांना देण्यात येणारा शालेय पोषण आहार याबाबत चौकशी करत जा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.